आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे रस्ता कशाचा बनवला, इकडे इकडे.
हळू हळू.
हे पाला इथं असा, इथं माणसं आदर फसायले, याच्यातून गाडीवर घालायची कशी घालावं.
हे ऐक ना
इकडे इकडे तुम्हाला दाखवतो नमुना. हीच गाडी चिखलातून राहिलो. खतरो के खिलाडी हम, खतरो के खिलाडी.
बाबा मी येऊ का बापू?
व्हिडिओचा शूट करायचा आहे आणि व्हिडिओचा शूट करण्यामध्ये जी अडचण आली ना ती तुम्ही पाहू शकता कॅमेऱ्यामध्ये.
काय पाहता बाबा तशा
ही नदी,
एवढ्याला
तिकडची गाडी, आता येली हे सपोर्टिव्ह माणूस आहे.
बाबा तू बाजूला, तू बाजू
ए एकदा तो तोंड दाखव जयदेव, तोंड दाखव.
एकटंच खाल.
एवढं
आम्ही ही चालली बा फटफटी कुठून पण त्या डोंगरावर चालल्यावर असतं तर कुठून नाही जातात.
ते नाही निघत.
तिकून जात नाही का अशी गाड्या? तिकून जात नाहीत का?
ए नाही, तू व्हिडिओ काढ, तू व्हिडिओ काढ हो.
नाही जात.
अरे इकून हे ना सगळं भिजवलेलं आहे काट्यान गिट्यान हे.
भिजवलेली ही काय वलच आहे.
ए आम्ही ट्राय करतो, तू व्हिडिओ काढ आमचा.
अरे तिकून नाही रे, थोडा समोर. आता इथून तर गाडी निघते मला माहिती आहे. या कोपऱ्यातून तिकून त्या कोपऱ्यातून पांढरी पांढरी निघली ना तिथून गाडी जाते.
कोपऱ्यातून निघती, तिथं निघती, पण पुढं तिकडं निघली पाहिजे.
हा तिथूनच जाते. तिथून फक्त इकडे अशीच त्या पाठीमागे इकडे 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 पाठीमागे त्या.
लेफ्ट साइड.
हा तिथून
आहे
नाही निघत.
फक्त जाते का ते हिरव्या
नाही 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 नाही,
इथून इकडं
जाते का?
लगेच निघत.
भिजवलेलं आहे इकडं.
अरे पण जरासच असेल ना तेवढं.
जरासक बी नाही.
अरे त्याला लय फसती गाडी, लय मोठं मातोड आहे.
ए व्हिडिओ काढ की आमचा.
डायरेक्ट चिखल आहे. अरे येताना आम्ही अशी गाडी आणली, येताना आली बाबा, जाताना जाईन.
उचलून घेऊन आता इकडे. ऐक ना,
अरे हे काय व्हिडिओचा नाद लागला रे यानं.
चला घ्या, उचला गाड्या, उचला गाड्या, उचलून घ्या तिकडे जाऊ.
इकडे गाड्या थांबला, लय भारी होते. नाही जरा जरा शूट कर की जरा.
घ्या उचलून घ्या, जाऊ द्या. धरा ना यार,
काटे नाही पाला आहे म्हशी चलत होतो इकडे.
चालेल. पायी जायचं तितक्या लांब?
ते लांबच आहे किती, इथंच ते.
ह्यासाठी लय लांब आहे बा.
आता ते शूट करायचं म्हणल्यावर काय विषय आहे काय, कष्ट तर घ्यावं लागतील ना. हो हो,
बरं
तू तिकडे काय करायला अंधाराचा? हो ये.
इथून येते रे गाडी.
अवतार सगळा बिघडलेला.
ए येत नाही रे तिकडे, चिखल आहे रे. ए सुरेश,
चिखल आहे, चिखल आहे, चिखल आहे.
यालाच म्हणतात म्हणून घर बुडवणं.
इथून जाते का इथून
नाही जा तिकून, सगळं भिजवले काठोकाठ. नको घालू तिकून बिनकामी ती समोर.
गाडी जाते हो, फक्त इथं जरासं काहीतरी टाकावं लागते. दोनच गोटे आपल्या.
मी झोपू का साडो?
ए भाऊ ऐक ऐक,
अरे हा झोप आहे का इथं गोटे आहेत ना?
का साडो?
शवा देऊ नको रे.
अरे गाड्या जातात रे.
तू एक काम कर,
इथं फक्त एक दगड टाकायला लागते आपल्याला.
तू मग ऐकतो का इकडे पाय, गाडी इथं उभी करू.
हा
हायच किती दूर यार, इथून गेलं की शॉर्टकटमध्ये जातो आपण.
नाही रे, लय लांब आहे मला.
लय लांब आहे.
हा
अरे लांब नाही रे, अरे नाही रे, तू ऐक रे. काय माईची कदर आणला बघ.
अरे बाकी रे भैया.
नाही रे, फार खरंच होतं.
ते मोठं झालं नाही तू. अरे बाप.
अरे बाप
ते मागलचा साथीदार पण किती कट्टर आहे.
सोडीत नाही.
ए मागलचा साथीदार पाय ना, चेक पडू दे त्याला.
हो ना, मी तेच म्हणलं. हा आता हे पाय पुन्हा तिकून जायचं नाही, उतरताना इकूनच जायचं आणि इकून पुन्हा सरळ उतरती म्हणा.
अरे इकडे भाई, इथून उतरत आपण जाताना मग इथून गेलो ना, तर उतरताना सरळ इकडे जाते गाडी.
पाला टाकला नंतर आपली गाडी हलकी फुलकी आहे बाबा.
अरे बाबा नाही नाही, तुमच्या गाडी ते परशुरामच्या वरती झालं बरोबर.
बाबा नाही रे बाबा.
हा ते मोत काकू आम्ही लागलो असतो त्या दसऱ्याचे दोघं.
तुझ्या गाडीची चावी अबे ठीक करके देतो.
चावी दे तुझ्या गाडी.
अहो नाही निघत ती.
अरे बाबा तू नको रे मामा,
आज निघती.
अहो नाही.
तुझी पार्ट तुला माहित नाही रे, 1000 रुपये एकला पार्ट आहे रे.
तुझ्या गाडीची चावी दे.
हा
तुझ्या गाडीची चावी दे.
झाला का तू?
अबे तुझे याची दिलवाले सातो जन्म में तुझे.
गाडी मला माहिती आहे.
फक्त तिथे एकदम ढकलायला लागते खाली, इझिली गाडी निघते इझिली.
अहो ती मामाची निघत नाही बाबा.
अभी निकाल के देता हूँ, अभी निकाल के देता हूँ.
दुसरं अरे तिकडून कोणतरी बॅटरी लावून पाहिलं रे, कोण आलं
5 मिनिट में देता.
ए तुझ गाडीची चावी.
माणूस जर आलो वावरा आला, माणूस आलो वावरा आला तर म्हणजे असं कसा जनावर आलं बाबा रे.
मस्त गाडी आहे. गाडीचा खतरो का खिलाडी. एवढं मोठा भोगदार दरी आहे.
बघ
पुन्हा आम्ही नदी पार करून आलो आणि इकडं वरती जायचं भोग.
अरे लय झालं रे. आणि ते आणि
आम्ही ठीक करके देतो. आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे रस्ता कशाचा बनवला. इकडे इकडे हे पाला आहे इथं असा. इथं माणसं हादर फसायचे, याच्यातून गाडीवर घालायची कशी घालावं.
ए, ऐक ना
इकडे इकडे तुम्हाला दाखवतो नमुना. हीच गाडी चिखलातून राहिलो. खतरो के खिलाडी हम, खतरो के खिलाडी.
अरे बापरे बापरे, रायडरला मानाव रे या. अरे रायडर
अंगावर का असते कर रे?
इथं ढकलायला राहता.
ढकला गाडी. पैसा.
हानच्या मागा मी, हानच्या मागा मी आहे. हान.
मागे
बुवा ए रे बुवा आला रे,
निघली निघली एक राहिली लय जड आहे आता गाडी.
बुवा आला रे, बुवा आला, बुवा आला रे.
तिचं नाव शाईन.
कोणतरी आलं रे.
आता
अरे मग साथीदार लय कटर आहे रे, पण ते चिखलानं हाय खात आहे लय भारी. मी सगळी चिखलानं हाय खात आहे, चिखल लय तिथं हे माहित नाही बाबू.
चिखला नाही करते.
असं या इथून येऊ देवर नाही जाऊ शकत.
अहो तिकडे त्या पाल्यात अडकायली गाडी, ती स्लिप होईल सगळी, खालून वल्ले वल्ले टायर, त्याच्यामुळे इकडे स्लिप होईल.
असं का? हो हो
हा
मामा आपल्या याला आले काय सपोर्टिंगला?
राहू दे, सोड, पडत नाही. तशी जाईल सरळ खदानीत बरं तिकडं. तू काय करायला तिकडं?
पुढे ढकलून पाहिलो.
हा अरे तू गाडी, ती गाडी आणायची, उतर खाली आता, तुझ्या शिव नाही जमणार ते काम.
स्टँड कुठे गेला मा?
ए थांब राहू दे.
रायडर इकडे आहे बाबा, आखरी उमेद.
थांब, जयदेव लिहू द्या रे, जयदेव लिहू द्या.
रस्ता गेलाय हो.
रस्ता वल्ल्याच्या ना.
हो ना बापा.
आता इथं उद्याच नाही, परवा
मग आखरी उमेद आता तूच आहे बाबा. जयदेव जाय बाबा, गाडी आण बाबा बाबू वरे.
वाळू टाकली की मग होते बरोबर.
हा, वाळू टाकन मग वाळू दबन ना ट्रॅक्टर एवढे वाहन घातले म्हणल्यावर मग.
ते पाण्याच्या झालं, मागायला पाणी झालं ना मोठं.
हा हो ती.
हा, एका रट्यात रफड केलं त्या पाण्यात सगळं.
त्यानं झालं. नाही ते स्वान होते ट्रॅक्टर, काही मोटरसायकल.
लय झालं ना हे मौत का कुवामध्ये नाही माहिती आहे. दसऱ्याला गेलो आमचे 100-100 रुपये वाया गेले.
दुसरी गाडी येईल.
ड्रायव्हर एकच झालाय रे, मी घेऊ कधी जाऊ बाबा मी येऊ का बापू?
व्हिडिओचा शूट करायचा आहे आणि व्हिडिओचा शूट करण्यामध्ये जी अडचण आली ना ती तुम्ही पाहू शकता कॅमेऱ्यामध्ये.
काय पाहता बापा तशा
ही नदी,
एवढ्याला
तिकडची गाडी. आता येली हे सपोर्टिव्ह माणूस आहे.
बाबा तू बाजूला आहे, तू बाजू.
ए, एकदा तो तोंड दाखव जयदेव, तोंड दाखव.
या आणले.
कमाल. अरे
हाय फैमिली,
ये हमारी गाड़ी.
अब आए हम शेविंग करने के लिए. अरे रामकृष्ण जगन्नाथ में क्या हुआ?
मेरा तो गमछा खुल गया हो.
मैं यहाँ शो करने के लिए आए.
बस बस, अरे बस. किती राहिला बा, जरासा राहिला रे. जसा आला तिकडनं दडत जात होता.
त्या स्टँड फसते त्याचा सुरेश नको.
नाही, स्टँडवर उभीच नका करू, आता लावा इथून.
हा, चला बसा आपापल्या गाडीवर.
हे जगन्नाथम प्रेमानंद.